कोल्हापुरातील एका पेन शोमध्ये मी आहे आणि या ठिकाणी सध्या एका वेगळ्या पद्धतीच्या पेनांच्या बाबतीत कोल्हापूरकरांमध्ये उत्सुकता बघायला मिळते. खरं तर उरुशी म्हणून एक जॅपनीज कला असते आणि त्याच कलेचा वापर करून एका पुण्यातील एका व्यक्तीने हे पेन बनवलेले आहे जे उरुशी कलेला प्रोत्साहन देतात आणि त्यातूनच साधारण 8 लाख किमतीचे 3 पेन त्यांनी बनवले. त्यापैकीच एक माझ्या हातात आहे आणि सर देखील माझ्याबरोबर आहेत. सर, खरं तर हे 8 लाखाचे 3 पेन आहेत आणि ही उरुशी कला आहे. नेमकं ही कला काय आहे आणि काय नेमकं याचं वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
ओके, मुळात ही कला जपानी कला आहे. जपानमध्ये हे उरुशी आर्ट गेले काही हजार वर्षांपासून वापरामध्ये आहे. या कलेचा मुख्य उपयोग आहे की एखाद्या गोष्टीला डेकोरेट करणे आणि त्या गोष्टीला जतन करणे, प्रिझर्व करणे. शेकडो वर्षांपर्यंत एखाद्या गोष्टीला जतन करायचं असेल तर पूर्वीच्या काळात जपानमध्ये राजे महाराजे किंवा सरदार लोक या कलेचा वापर करून त्यांच्या घरातील गोष्टी सजावट करत असत, ज्यांनी त्यांचं जतन करत असत. तर या कलेमध्ये प्रामुख्याने सोने, चांदी, प्लॅटिनियम अशा मौल्यवान मेटल्सचा वापर होतो आणि उरुशी नावाचा नॅचरल लॅकरपासून वेगवेगळे रंग तयार करून त्याचा उपयोग या कलेमध्ये केला जातो. तर मुळातच उरुशी लॅकर हे नैसर्गिक उत्पादन असतं, झाडापासून मिळालेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्पादन कमी आहे आणि त्याची मागणी जास्त आहे, म्हणून ह्याची किंमत खूप जास्त आहे. आणि ही कला जी आहे ती खूप वेळ घेणारी आहे, खूप स्लो आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट आणि वेळ द्यावे लागतात. म्हणून तसंच याच्यामध्ये सोनं, चांदी आणि प्लॅटिनियम अशा प्रकारच्या मौल्यवान धातूंचा वापर केल्यामुळे एकूणच या कामाची किंमत जास्त होत जाते.
आणि ही कला जी जोपासणारे आहेत त्या व्यक्ती देखील जगभरामध्ये कमी आहेत, भारतामध्ये अशा काही व्यक्ती?
हो, आता जपान सोडल्यास जगभरामध्ये 10-12 माणसं आहेत आणि त्यापैकी मला अभिमानाने सांगता येईल की भारतामध्ये मी एकमेव आहे की ज्याने ही कला जोपासली, शिकली आणि प्रयत्नपूर्वक या कलेचं संगोपन भारतामध्ये करायचा मी प्रयत्न करत आहे.
सध्या या कलेचा तुम्ही पेनांमध्ये उपयोग करून वेगवेगळ्या पद्धतीचे पेन सध्या बनवलेले आहेत. हे जरी 8 लाखाचे पेन असले, असे वेगवेगळ्या पद्धतीचे पेन देखील तुम्ही बनवलेले आहेत. तर किती रुपयांपासून किती रुपयांपर्यंत हे पेन सगळे आहेत?
हो, आम्ही साधारणपणे 40,000 रुपयांपासून ते 8 लाख रुपयांपर्यंत आम्ही पेनं बनवतो. आता जपानी कलेप्रमाणे जे जे प्रकार या उरुशी आर्टमध्ये केले जातात तर त्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टना स्वतंत्र नावं आहेत. आता उदाहरणार्थ या प्रकारच्या कामाला म्हणतात तामेनुरी, जे बेस कलर एका रंगाचा असतो आणि त्याच्यावर ट्रान्सल्युसंट उरुशी कोटिंग केलेलं असतं आणि त्याचा रिझल्टंट आहे तो अशा प्रकारे दिसतो, तर त्याला तामेनुरी प्रकार म्हणतात. त्याच्यानंतर कार्व्हिंग करून, हाताने कार्व्हिंग करून त्याच्यामध्ये सोनं किंवा चांदी किंवा प्लॅटिनियम पावडर भरणे अशा प्रकारच्या कोरीव कामाला चिंकिन म्हणतात. आणि ड्रॉइंग जेव्हा उंच केलं जातं, उदाहरणार्थ हा श्रीरामाचा पेन आहे किंवा हा ज्ञानेश्वर महाराजांचा पेन आहे किंवा हा दायकोकुतेंचा पेन आहे, ही जी पेनं आहेत त्या पेनांमध्ये ड्रॉइंग सरफेसपासून उंच केलं जातं, त्याला म्हणतात टाकामाकी, म्हणजे उंच केलेल्या ड्रॉइंगला म्हणतात टाकामाकी. त्याच्यानंतर शिंपले वापरून, शिंपल्यांचे बारीक चकत्या तयार करून त्याच्यापासून डिझाईन केलेले जे पेन असतात तर त्याला म्हणतात रादेन. तर हा रादेनचा प्रकारसुद्धा आम्ही करतो. त्याच्यानंतर एगशेल्सचा वापर करून सुद्धा पेनांचं डिझाईन किंवा ऑब्जेक्ट्सना डिझाईन केलं जातं, तर त्याला म्हणतात रानकाकू. तर हा एक वर दिसतोय तो रानकाकू आहे आणि हा संपूर्ण पेन रानकाकूपासून बनवलेला आहे. त्याचप्रमाणे सुगारुनुरी नावाचं एक स्वतंत्र टेक्निक आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं डिझाईन केलं जातं, तर ह्याला कारानुरी असं म्हणतात. तर हा कारानुरी प्रकारसुद्धा आम्ही करतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आमच्याकडे मोन्शानुरी नावाचा हा एक दुसरा प्रकार आहे, हा सुगारुनुरीचाच एक सबसेट आहे. तर हे सुद्धा काम करतो. थोडक्यात काय की जपानमध्ये जितक्या प्रकारचं काम बनतं तेवढ्या सगळ्या प्रकारचं काम आम्ही करतो. तर हा नानाको नुरी हा एक डिझाईनचा प्रकार आहे. अशा प्रकारे आम्ही जेवढी कामं जपानमध्ये होतात तेवढी सगळ्या प्रकारची कामं आम्ही भारतामध्ये करतो. आणि
आता हे जे 8 लाखाचे पेन आहेत हे काय वैशिष्ट्यपूर्ण आहेत, कशा पद्धतीने वैशिष्ट्यपूर्ण आहेत, काय सांगाल?
ओके, आता हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावर असलेली कलाकुसर, त्याला दिला गेलेला वेळ, त्याला वापरलं गेलेलं मटेरियल आणि त्याच्यावर केलं गेलेलं आर्टवर्क याचा युनिकनेस हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता ही जगामध्येच फक्त 3 पेनं उपलब्ध आहेत आणि अशी भारतीय थीम किंवा भारतीय गोष्टी, भारतामध्ये असलेल्या ऐतिहासिक घटना जगभरामध्ये मांडण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. हा त्याचा युनिकनेस आहे, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
काय काय दाखवले त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये एका पेनावर दाखवलेलं आहे बघा की अर्जुन द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये मत्स्यभेद करतो. त्याच्यानंतर दुसऱ्या पेनावर आम्ही विष्णूच्या वामनावताराची गोष्ट कथा काढलेली आहे की राजा बलीच्या डोक्यावर पाय देऊन त्याला पाताळामध्ये ढकलून त्याला मुक्ती देत आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या पेनावर आम्ही काढलेलं आहे की ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड चांगदेव महाराजांना भेटतात आणि त्यावेळेला ते भिंतीवर बसलेली असतात आणि मग ते भिंतीला विनंती करतात की बाई तू चल आणि आपण चांगदेव महाराजांचं स्वागत करूया. तर ही कथा आम्ही त्याच्यावर साकारलेली आहे.
आता या तिन्ही पेनांमध्ये वरच्या बाजूला हे खरं 24 कॅरेट सोनं वापरलेलं आहे.
हो, ह्याच्यामध्ये शुद्ध सोन्याची पावडर किंवा सोन्याच्या वेगवेगळ्या आकाराच्या पत्र्यापासून तयार केलेल्या टिकल्या किंवा पावडर सुद्धा वेगवेगळ्या आकारामध्ये, लहान मोठ्या आकाराची पावडर, अशी पावडर याच्यामध्ये वापरल्या गेलेली आहे.
पेनाची निब देखील सोन्याची आहे.
हो, याला देताना आम्ही पेनाच्या सोन्याची निबच देतो, कारण
नक्कीच हे वैशिष्ट्यपूर्ण पेन साधारण 8 लाखांपर्यंत यांची किंमत आहे आणि त्यामुळेच अशा पेनांची उत्सुकता सध्या कोल्हापूरकरांमध्ये देखील आहे. त्याचबरोबर हे पुण्याचे आहेत आणि त्यांच्याबरोबर सगळ्या भारतामध्ये अशा पद्धतीच्या पेनांची उत्सुकता बघायला मिळते आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.